याच्यामध्ये राबा कष्ट करा त्यातून दोन धान्य पिकवा जगाच्या मुखात झाला त्या ब्राह्मणाला काही जरुरी होती का पर अन्न पर परदारा त्याला वर्ज होती पर धन त्याला पर अन्न सुद्धा ना काक्याचा कशाला खाता कडावं लागल ना ती त्याच्याकरता तप तर ता निम जायलाच जाईल पण ते अन्न खाणार कसं आहे काय माहितीये तुम्हाला तवा तपामध्ये ते अन्न खाता खाता तेवढं तपाचा ता ना त्या छाप्यावर तो मर वर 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 जायला मोकळं माणूस पाहिजे बाबा वर जायला म्हणजे मोकळ वर जर घेऊन गेले गबाळा तर तिथे न्याय होतो तुम्ही हे तप केलं पण हे निम खाल्लं ना त्याच त्याचं तुमचं पुण्य चांगला दिलंय पुणे राहिले तर ज्या नि अन्न खाल्लेल्या ती जी बुद्धी निर्माण हा अर्थ आहे साजेकर ज्या माणसाचं अन्न खाल त्याची बुद्धी तुम्हाला मग पर अन्न कशा करता सो त्यागलाय त्या अन्नामध्ये त्या लोकांचा श्रेय होतो अन्न स्पर्श झाल्यामुळे त्या अन्न त्यांच्या रूपात मिळून जातोय